कल्याण डोंबिवली परिसरात दोन दिवसांपासून जोरदार पाऊस सुरू आहे. मात्र आज दिवसभर पावसाची रिमझिम सुरू आहे. कल्याणच्या नेतिवली कचोरे टेकडीवरील दरड कोसळण्याची घटना घडली आहे. मात्र यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. या टेकडीवर अनेक लोक राहत आहे. केडीएमसीकडून पावसाळ्यापूर्वी घर खाली करण्याच्या नोटिसा दिल्या जातात. मात्र नोटिसा देऊन आपले हात झटकले जातात. पाऊस गेला की पुन्हा टेकडीवर लोक राहायला येतात. मात्र ठोस उपाययोजना केडीएमसी करताना दिसत नाही. दरड कोसळली की केडीएमसीकडून पाहणी केली जाते. मात्र या घटनेनंतर जीवितहानी टाळण्यासाठी ठोस उपाययोजना करण्याची गरज आहे.
दगड खाली आलेला आहे. झाडाचं मुळांनी मुळांमुळे माती खाली आली आणि त्या खा त्याच्यामुळे दगड तो खाली आलेला आहे. तसंच इथल्या नागरिकांना आपण नोटीसी दिलेल्या आहेत यापूर्वीच आणि त्यांना आपण स्थलांतर पण करतोय.
किती नोटीस दिले, किती घर आहेत तिथे?
एकशे चाळीस लोकांना नेतिवली, कचोरी आणि वालधुनी अशा तीन ठिकाणावर एकशे चाळीस दिल्यात आपण नोटीसी.
इथले लोक का खाली करत नाहीत?
या या ठिकाणी साठ या साठ सत्तर कुटुंबीय या ठिकाणी आहेत.
या ठिकाणी साठ सत्तर नाही, या ठिकाणी वीस पंचवीस कुटुंब असतील, त्यांना आपण स्थलांतर क शाळेत वगैरे करतोय.
ते स्थलांतर का होत नाहीत?
ते पाऊस उघडला की पुन्हा येतात आणि परत आपण खाली करतो. आता फोर्सफुली त्यांना खाली करण्याचा प्र चालू आहे प्रयत्न.
Bureau report Kalyan, Aapla Vruth Prahar.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.